हे जे तळं आहे ह्या तळ्यामध्ये मासे आहेत, पाळलेले मासे आहेत. आणि सगळ्यात जर श्रेष्ठ दान असेल तर माशांना अन्न टाकणे. कारण बघा, जैन समुदाय, सगळेच समुदाय, हिंदू धर्मामध्ये आपलं एक शास्त्र आहे की माशाचं अन्नदान हे पवित्र दान असतं आणि ते हे करायचं नसतं. आणि ह्या डंपी ह्यात भरपूर मासे आहेत, पण आता काय ते सुस्तावलेत खाऊन खाऊन, त्यामुळे वर आलेले नाहीत, ते उन्हाचे येतात असं म्हणतात, असू द्या. पण हे एक चांगलं दान असतं, पवित्र दान असतं, माशाला खाया घालणे. हे स्थळ आहे चिलेवाडी, क्रिएटरचं गाव आहे, तिथलं आहे. अवश्य चॅनल सबस्क्राईब केला नसला तर सामाजिक मंथन अवश्य सबस्क्राईब करा. असेच आम्ही मल्टीपर्पज व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि हे चॅनल हे मल्टीपर्पज आहे हे लक्षात घ्यावं, कारण आम्ही निसर्गाची समतोल साधत हे दान करत आहोत. असो, दानाला बी एक हे असतं, सीमा असते. आणि आम्ही एक वेस्टेज विहीर बनवलेली आहे, त्याचासुद्धा तुम्हाला व्हिडिओ दिसेल. हे पहा ज्वारी, आणि हे सगळं कसं आहे, ऑर्गेनिक फूड आहे आणि कंपोस्ट खतं वापरलेली आहेत आम्ही ह्यामध्ये. ह्यामध्ये व्हर्मी कंपोस्ट टाकलेला तळ्यात नंतर मासं काढल्यावर टाकणार आणि नंतर हे करणार आहोत. आता आम्ही नुकतंच हे केलं आहे आणि आम्ही इथं बी एक थोडा मिरचीचा प्लॉट केलेला आहे आणि असं इथं नारळाची झाडं आहेत. आणि एक आम्ही पर्यावरणाशी आणि निसर्गाशी साथ करून एक आम्ही कंपोस्ट हे करत आहोत. हे पहा, ही अशी विहीर आहे जुन्या काळातली, पण आम्ही ती भरणार नाही, पुनर्भरण करणार आहोत. पुनर्भरण करताना एक सायंटिफिक दृष्टी आम्ही हे करत आहोत, तिला आम्ही बाज देण्याचा प्रयत्न करत आहोत. हे असं सगळं थोडं थोडं टाकत आहोत, कारण कसं आहे की ही विहीर आम्हाला मुजवायची नाही, ह्याचं डिकम्पोज करायचं आहे, पण आम्ही त्यात खत तयार करतो. आता तुम्ही विचार करा, हे जर खत तयार झालं तर जवळजवळ दोन तीन एकर क्षेत्र हे होईल ना. हे असं आहे वर्मी कंपोस्टचे इथं प्रयोग करतो आहे आम्ही थोडे थोडे. ह्याच्यात गोमूत्र वगैरे टाकलं जातं वरच्यावर आणि पाणी सोडलं जातं आणि ह्याच्यातून खत तयार करून ते सगळ्या शेताला देण्याचा आमचा हा एक मोठा प्लान आहे. असं धन्यवाद. सामाजिक मंथन यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसला, हे कसं आहे मल्टीपर्पज यूट्यूब चॅनल आहे. हे बघा आमचे महाराज लगेच आले इथं. हां, डुगो महाराज आले, डुगो महाराज. हो हो हा हा आला. अशी कुत्री वगैरे पाळलेली आहे तिकडं. हां, कारण ससे वगैरे येतात, मग कसं होतं की जंगली ससे वगैरे येतात आणि त्याच्यासाठी प्रोटेक्शनसाठी हे ठेवावं लागतं. असं असेच छोटे छोटे व्हिडिओ आम्ही, आणि हे चॅनल कसं आहे मल्टीपर्पज आहे, हे काय हे नाही, असू द्या. धन्यवाद. आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसला तर अवश्य सबस्क्राईब करा. आणि हे कुत्रा पाळलेला आहे बघा, हां, तो कशात ठेवला आहे? Protection, protection for the agriculture purpose, understand? Okay, चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पण सामाजिक मंथन यूट्यूब चॅनल तेवढं सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा.